अश्विनी,
आ?
अगं हे धुणं कसं वाळायला घातलंय?
काय झालंय त्याला?
ते बघ ना, सगळं लोंबत आहे खाली, काय पडलंय सगळं मळत आहे खाली.
आता पडलाच ना वाऱ्याने, वारं सुटलं, मी काय करू त्याला?
अगं मग त्याला चिमटे बिमटे लावायचे ना.
चिमटे संपलेले आहेत.
पण लावायचे आता रोज आहे तर आज संपले वय.
मग कुठं दिसत का तुम्हाला एकतरी चिमटा?
काय केलं तो काय माहिती, दुन्या संग येत असन काढून ओढून तसंच आणि मग देत असन टाकून कुठे बी.
हा, मला तर यायलाच लागलं फेकून द्यायला, मला काय कळतंय.
मग कस कस काय किती होते चिमटे, लय होते.
झाले असेल उन्हाने खराब पडले असतील, काय त्याचं.
अगं पण मग नीट टाकायचं ना, दुना बी नाही निघलं ती काय असं जागन ती तसेच राहिले ते दुन्याला बी.
मग घासलं मी त्याला खचा खचा ब्रश, ती नाही निघत, मग येतात पोर, मी काय करू त्याला?
कशाचा तुझ्या मालकाचं आणि तुमचं दुनं चांगलं होती ना, आमचं तसं येडवाकडं ठेवी ती.
म्हणजे आता ही चालू केलं का तुम्ही?
मग काय आता तसंच नाही तर काय, तो नीट धुतलंच नाही धुणं. नीट धुवायचं ना.
म्हणजे तुम्हाला तुम्हाला माहिती तुमचं तुमचं चांगलं होतं ना, आमचं काही चांगलं धुत नाही ना.
काय तर साड्या आणल्या, मी गेले माहेराला, साड्या आणल्या तर फाटकी ठेवली, मला तपलेल घेतली चांगली, मला येऊ सुद्धा नव्हतं होय निघत हो. किती फाटली दाखवू का तुला हो?
मग तुमचं एक नावाची मला काय माहिती, मला जे आणली ते मी घेतली.
पण तुला कसं काय नाव ठेवून मला येऊस तर थांबायचं ना, नाही तर काय करा बाय तिकडे ओखी फाटली कुठंतरी फाटली हो खो खो खो.
मग आता मी काय करू त्याला? फाटली तर काय मी खाडली काय तुम्हाला येऊस तर?
मग मला येऊस तर तो कशाला घेतली?
मला स्वप्नच पडलं होतं मला फाटलेली साडी ही तुम्हाला.
मग ठेवली मला फाटकी न आपण घेतली लगेच, मला येऊस तर सुद्धा दम नाही निघाला. चांगली घेतली तर पुन्हा मला फाटकी तुटकी आपली कसली का असं.
अहो पण मला जी आणली मी ती घेतली, मला काय माहिती तुम्हाला कसली आणली कसली नाही.
काय ग तू कोणतंच काम नाही नीट करीत.
हा, कोणतंच काम नाही नीट करी सर, तुम्हीच करता जसं.
धुणं नाही नीट धुत, काय नाही धुणं धुवा एक काम सांगितलं तर ती दड नीट होत नाही. धुणं धुवायला गेली कशी आपटी ती, असं कसं धुणं धुती ती, सगळ्या गुंड्या तुटून गेल्या. तर मला 2 दिवस तर गुंड्याच लावाय गेले सगळ्या कपड्यांना.
का नाही तुमचे कपडे धरीत तुमच्या नावाचे तुमचे निस्ती अशी फाडी ते तिथं जाऊन.
कमून फाडती का तुला धुणं धुवायला लावते म्हणून फाडी ती.
हा मग काय आता तसंच म्हणायचं आणि काय.
कशाचं काय बाया काय नाही. मी बी भाकरी ना आता तुझ्यासाठी ना नुसते जाळून जाळून ठेवी जाईन आणि तुला खायला देत जाईन, कालवण आम्हाला चांगलं करून ठेवत जाईन आणि तुम्हाला कसलं बी घालीन जाईन करून.
काय मला काय हात नाही काय करून खायला?
तसंच करा मग आता काय वायलं करून खायचे का म्हणून तशी करते वाटतं.
नाही नाही, मला हात नाही तर काय तुम्ही जाळून जाळून देस तर. तसं काय करायला काय नाही झालं, तुम्ही कशाला म्हणता आमचे कपडे तोडी ते तुम्हाला काय वाटलं पाहिजे?
मग आता तसंच झालंय तर फाडून आणि ती काय काय करी ती, ती डाग ही नाही नीट निघाले.
आता चुकून आपली फाटलं असेल त्याला काय एवढं?
जरा उलशी जपून हे करायचं ना, ब्रशने घासायचे, ब्रश करायचा उलशी त्याला.
ब्रशनीच घासले तर चांगलेच धुतले तर.
मग कस काय गुंड्या तुटल्यात? मी 2 दिवस गुंड्या लाविते तरी बी उलशी का नाही हे केलं म्हणल्यावर.
आता ते दगड आपले तुटले असते ना, काय एवढं तिच्यात?
मग दगडाव नाही आपटायचं, गुंड्याचे कपडे आपटायचे नाही तर तशी धुवायची घसरा देऊन.
आता तुम्ही म्हणता तसं आता काय माझ्या मनात थोडी काय करणार, तुमचं ऐकावं लागेल मला.
हा मग तेच करीत जा उलशी, नीटनाटकं काम करीत जात जावा. जाऊन दे आता, नीटनाटकं दूध जा परत, तसं नको नको.
हा मग काय तुमचं ऐकावंच लागेल मला.
हा मग आता ऐकावंच लागत नाही, नीटनाटकं दूध जा. आणि आता ही साडी तू आणि तुझा मालक आणा गेले म्हणल्यावर, तू स्वतः गेली म्हणल्यावर तो तुझ्या पसंतीने घेतली चांगली, मला असली फटकी आणून ठेवली घरी.
आणि तुम्हाला कोण म्हणलं मी गेलते साडी आणायला?
ती तो काही कर नाही तर तिकडं बदलून आणाय तर काही कर.
अहो, मी नाही गेले साडी आणायला, तेच गेलते एकटे.
मग कोण गेलं तर साडी आणायला? मग तो कस काय घेतली मला यायच्या आधी? आपण दोघींनी मग घेतली असती ना, उलगडून बिलगडून ठेवली, बघून ठेवली. आता ती बदलून तरी देईन का बदलिणार?
म्हणजे तुम्हाला वाटतं हटकुनीच मला ही फाटकी साडी ठेवली आहे का नाही?
मग हटकूनच नाही ठेवली तर काय झाली?
तुम्हाला असं वाटतंय ना, तुम्ही माझी घ्या आणि ही राहून द्या, मला काय अडचण नाही.
हा मग मला तुझी दे आणि तुला राहून दे फटकी, तुझीच घ्यावं लागेल मला.
हा घ्या माझी तुम्हाला.
हे फटकीला काय करू मग?
हा मी नेसते, मला काय, मी कसली नेसते, माझं काय तरी एवढं नाही का.
हा मग घाल बाई तू तुपली फटकी तुटकी कसली बी.
तुम्हाला देते माझी चांगली, मग काय तुम्हाला विश्वासच नाही म्हणल्यावर.
हा दे मग, दे मग. हा दे बाई, शी फटकी नको बाई मला. मी नव्हते म्हणून तू असं केलं ना, किती फाटलेली ती बघ ना. हो
हा काय झालं काय तिला लगेच एवढं फाटायला?
तुला दाखवते ना दम ना.
मला मग मी माझं बघितलं, मला काय नका दाखवू.
हो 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 बघ,
हा एवढं फाटलं नाही तर लागले लगेच फाडली फाडली.
दोन जाग्यावर नवीच फाटली म्हणल्यावर ती घालाय तरी भेटन का?
ती खाली झाकून जाईल, तिथं काय एवढं,
कस काय जाईन दाखवून? उलट दिस का दाखवून जाईन?
ते मेरी झाकून जाईन असं.
मग राहून दे, तुलाच राहून दे, नको बाई मला, नेस बा.
हा राहून द्या मला, मी नेसन, मला काय नाही होत, मी नेसते, राहून द्या. तुम्हाला घ्या ती,
हा नाही तशी तुला चांगली बी दिसन ती.
नाही तर दोन्ही राहून द्या, मला काय नाही. तुम्हाला नको, तुम्हाला तिकडं मी काय आणू तुमच्या तिकडं सांग मला आणायची सांग.
बरं मला दुसरी आण, ही आहे 500-500 रुपयाची, मला 1000 रुपयाची एकच आण, जाऊन दे मुरुदे चांगली
मी कसं आणू का माझ्या हातात का आणायचं?
फाटकी. मग मला कशाला ठेवली फाटकी? मग तुझं दे मला, दोन्ही राहून दे तुला पण.
तुम्ही जा तुमच्या नवऱ्याला घेऊन जा, हजाराच्या नाही 1,500च्या आणा.
काय नाही गरज, ही तुला राहून दे ती मला दे.
मी देणार नाही, मला दोन्ही लागत आता जायला. तुम्हाला नाही ना पटत?
हा मग घाल घाल मला ती देईन घाल.
हा राहून द्या, मला दोन्ही राहून द्या.
अजिबात नाही, ती दुसरी द्यायची मला आणि घालायची.
तुम्हाला चांगलं पटत नाही ना, मग तुम्ही तुमची नवऱ्याला घेऊन 1,500च्या आणा, नाही तर 5,000च्या आणा, मला काय करायची?
मग म्हणून तू गेलते काय? मी तिकडे गेले तो इकडे जाऊ साधून घेतला काय साडी आणायचा?
म्हणजे तुम दोघीने दोन आणल्या होत्या ना, मला काय माहिती फाटलेली साडी म्हणून.
मग फाटलेली मग कस काय उलगडून बघितली ना ती आधी, गडी बिडी मोडून ठेवली का काय माहिती, घातली बितली जाळून ठेवली काय.
अहो मी नाही मोडली. असं कसं म्हणता तुम्ही बरं जाळून ठेवली म्हणजे?
मग आता ती जळाल्यावाने दिसते बाई, मग तो घातली असेल मला, मला काय माहिती.
हात नका लावू, राहून द्या आता.
मी तिकडे गेल्यावर तू काय घालून बघितलं कसं काय दिसते ताईची साडी म्हणून, तो घातलीच असेल मला येऊस एकदा घालून बघायची.
चांगलं संशय घेता तुम्ही नाही का, दुसरं काय?
संशय कायचं मग इथं जळाल्यावाने दिसती, पण इथं जळाल्यावाने दिसती ना, ठीक आहे मग तुला दाखव, मग मला नको का तिच्या बदल्यात एक साडी?
तुम्हाला म्हणलं हात नका लावू, आता साडी माझी ना. पण काय काय गरज आहे का बघायची? तिकडे तुमच्या न्या कोणाला घ्या नाही तर नका घेऊ, मला काय सांगू नका.
अजिबात नाही बाई, तो आणून द्यायची मला, नाही तर मग मग तो आधी कसं काय फटकी नाही घेतली, मलाच ठेवली फटकी.
मी तुम्हाला साडी एक पण देणार नाही. तसं वाटतं ना तुम्हाला, मग ही साडी मलाच राहून द्या,
मग तो का नाही घेतली, तो घ्यायची ना आधी.
मला काय सांगू नका, राहू द्या मला साडी.
नाही नाही मला आणून द्यायची एक नवी, मला काय घेणं नाही, नाही तर ती द्यायची मला साडी.
तिकडे आणा नाही तसं मला काय करायचं, आण नाही तर नका आणू. मी नाही द्यायला मोकळी, दोन्ही देणार नाही. तुम्ही संशय घेतला ना माझ्या, देणारच नाही मी तुम्हाला साडी, नाही देणार.
हा का नाही देणार तू? कसं काय नाही देणार? कसं काय नाही देणार? तो दोन्ही कशाला मग घ्यायच्या?
तुम्ही जर प्रेमाने म्हणले असते ना तर दिली असती, पण आता तुम्ही माझा संशय घेतला ना,
हा प्रेमाने कसं काय मग तो आधी कसं काय घेतली, तो कायच काय नाही, तुला फटकी घ्यायची मला चांगली ठेवायची ना.
तुम्ही मला जाळून ठेवली, हा ठेवली मी जाळून, आता देणारच नाही तुम्हाला साडी.
मग जाळूनच ठेवली ना, तुला घ्यायसाठी तो ठेवली असेल जाळून, तुला वाटलं असेल तशी काय देते तेव्हा म्हणून जाळून ठेवली, मग घ्यायची
हा राहून द्या, तसं तर तसं. हा मग काय म्हणलं, मला काय एक एक पुरं ती दोन्ही घ्यावत आपल्याला.
घेवात आपल्या. हा मग काय येतं, तुला वाटलं मला नाही लावलं तिकडं, म्हणले आपलं घ्यायच
तसं तर तसं तुम्ही म्हणता ना तसं, माझं काहीच म्हणणं नाही.
तसंच नाही तर काय फटकी ठेवली मला आणि तपल्याला घेतली चांगली, अशी बरी नाही म्हणली चांगली ठेवा आपण घ्या फटकी, आपला मालक गेलता आणायला.
अहो मला वाटलं नाही का, म्हणलं आता एक साडी आणली, आपल्या दोघींना दोन साड्या आणल्या तर म्हणलं काय त्यांना द्यायची, आपण दोन्ही वा म्हणून नेसली थोडी जाळून, म्हणलं नाही का दोन्ही होत्या ना आपल्याला.
हा हा मग काय येतं, एक दिवस स्वयंपाक करायला लावला तर म्हणून तेवढी जाळून ठेवली साडी, आणि ती बी माझीच घातली, मळण म्हणून घातली होती का काय काय माहिती,
तसंच हा तसंच तसं तसंच केलंय, मग म्हणूनच घातली होती मी.
मळण म्हणून घातली होती. तुझ्या साड्यांना नको ना तेराची बिलाची डाग काही पडायला म्हणून माझी घालून ठेवली जाळून.
हा तसंच केलंय. हा ते माझ्या साड्यांना कपडा ठप्पी लावायची ना म्हणून तुमच्या गाडीत.
हा मग लावायची ना तर काय दिसले ना कपाट घरात तरी दुसऱ्याच्याच घाली ती वाटतं गेले.
अहो बास करा आता तरी, किती बोलतान
काय बास करा मग, कशाला ठेवली जाळून माझी साडी?
काय ऐकून घेतलं म्हणजे लगेच लागलं का लगेच पुढचं काही करायला?
काय ऐकून घेते तू? तपून घेतली चांगली साडी मला दिली तसली म्हणून ऐकून घेतलं, काय ऐकून घेतलं?
मग आता एवढी इतकं आता बोलत होता आमकं झालं तमकं झालं, जाळून ठेवली, फलानं केलं.
हा मग ठुलीस तो जाळून. बाई ओके, दोन्ही साड्या राहून दे तुझी तुला आणि मला 1000 रुपये दे. मग 1000 रुपयाच्या साड्या आहेत म्हणल्या.
हजार रुपये बिजार मला मागायचे नाही, माझ्या काय पैसे नाही तर.
हा, मग साड्या कशी घेऊन बसली?
कशी घेऊन बसली म्हणजे?
हा
तुम्ही हे घरचे आणि तुम्ही ते साडी आणणार आणि तुम्ही पैसे घ्या नका घेऊ, साडी आणा नका आणू.
मग तो कस काय घेऊन ठेवली साडी? घेऊ नका.
मी
मग मी आल्या घेऊन ना घेतली असेल दोघींनी बी.
दोघीला दोन साड्या आणल्या त्या, मला काही डोकं खाऊ नका आणि मला काही सांगू नका.
डोका खाऊ नका नाही. तो कशाला आधी घेतली साडी? तुला कोणी घ्यायला सांगितली होती साडी? तो कोणाला विचारून घेतली?
मला सांगितलं तुला साडी आणलेली म्हणून मी घेतली.
दोन्ही तुलाच आणल्या म्हणून सांगितलं का?
एक सांगितली मग तुला घेतली मी, मला जी आणली ती मी घेतली.
तुझा नवरा तुलाच आणली कसं काय म्हणला? दोघीला म्हणलं असेल ना आणल्या तर म्हणून. मग दोघींनी घेतली असेल मी आल्यावर. काय नाही, ही साडी तुझी तुला राहून दे आणि मला 1000 रुपये दे आणि तिकडं काही कर.
1000 रुपये दे, मी मोकळीच घेऊन बसेल 1000 रुपये. जे आणलं ते नाही घ्यायचं आणि प्रेमाने जास्त पुढचंच हे करायचं. ह्या साडीत आमच्या जाऊबाईंचा जीव गुंतला, ह्या साडीसाठी माझ्यासोबत भांडल्यात त्या, पण जाऊन द्या, त्याला आणून देते 1000 रुपयाची साडी, त्यांचा नाद पुरा करते मी. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा आणि हो, बेल दाबायला पण विसरू नका. धन्यवाद.